नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. संपूर्ण शहरामध्ये काँग्रेसचे परिचित असलेले हर्षल वाघ यांच्या पत्नीचा काँग्रेसने चक्क नगराध्यक्षपदाचा अर्ज नाकारल्यामुळे त्यांनी चक्क अपक्ष अध्यक्षपदाचा अर्ज दाखल केलेला आहे. तर अशाच वेळेस आपल्यासोबत सौ पूजा हर्षल वाघ आहे, तर त्यांचा प्रथम आपण परिचय जाणून घेऊया. नमस्कार, MB न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रथम तुम्ही आमच्या दर्शकांना तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी पूजा हर्षल वाघ नगर परिषद अध्यक्षपदासाठी अपक्ष अर्ज सादर केलेला आहे. माझे एज्युकेशन इंजिनिअरिंग MTech झालेलं आहे मेकॅनिकलमध्ये.
संपूर्ण शहरामध्ये एक तुमची चर्चा होती, काँग्रेसची तिकीट मिळणार आणि मिळाल्यावर तुमच्याबद्दल मिळायच्या पहिलेच शहरामध्ये वातावरणसुद्धा निर्माण झाले होते तुमच्याबद्दल. काय नेमकं सांगा का तुमची तिकीट का नाकारली काँग्रेसने?
आमची 2 महिन्या पूर्वीपासूनच तयारी चालू झाली होती. आम्ही बऱ्याचशा वरिष्ठांना भेटी दिल्या, भेटीगाठी झाल्या आहेत, सगळ्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पण आलेला. पण त्यानंतर आम्ही म्हणजे आमचे जे वरिष्ठ आहेत काँग्रेस नेते, त्यांना आम्ही मागणी केली की आम्हाला या पदासाठी उमेदवारी द्यावी. तर आम्ही त्यांच्याकडे हे मागणी केली, पण काही कारणास्तव त्यांना असं वाटलं असेल की बा उमेदवारी नको द्यायला, तर त्यांनी आम्हाला ती उमेदवारी नाही दिली. गावात फार चर्चा आहे वाघ नावाची. सोबतच आमचे जे वरिष्ठ आहेत, आमचे जे गुरुवर्य आहेत वाघसर, त्यांचाही आम्हाला प्रतिसाद होता. सोबतच बाकी गावकऱ्यांचा पण आम्हाला प्रतिसाद होता. पण काय कारण झालं की त्यांनी आमची उमेदवारी कॅन्सल केली हे मला माहिती नाही.
पुन्हा मला एक सांगा, तुम्हाला वाटते काय काँग्रेस पक्षाने तुमची हेतू पुरस्पर तिकीट नाकारली म्हणून, काय सांगाल?
ते आम्हाला काही माहिती नाही. त्यांचं काय कारण होतं यामागे हे आम्हाला बिलकुलच माहिती नाही. प्रयत्न तर आम्ही पूर्ण केले.
पण एक नगराध्यक्षपदाचे काँग्रेसकडून एक उमेदवार, तुमची संपूर्ण शहरामध्ये एक चर्चा होती का पूजा हर्षल वाघ यांना तिकीट मिळणार, पण अचानकपणे तिकीट न मिळण्याचं काय कारण असू शकते?
काही राजकारणी गोष्टी असतील ज्या त्यांना पटल्या नसेल आमच्या, किंवा अजून काही असतील ते आम्ही सांगू शकत नाही.
मग आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही अपक्ष हा जो अर्ज दाखल केला आहे नगराध्यक्षपदासाठी, तर तुमचं पुढील पाऊल काय राहील?
आम्ही आमचा फॉर्म हा स्टँड ठेवू नक्कीच, कारण की आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी हा आम्हाला अपक्ष फॉर्म भरायला लावला आहे.
फार नाराज झाले आमचे कार्यकर्ते की आम्हाला त्यांनी तिकीट दिली नाही. बहुतेक खूप लोकांचं यामागे असेल, वरिष्ठ लोकांचं आमच्याबद्दल एक जनमत भरपूर होतं, वरिष्ठांचा आशीर्वाद होता, पण काहीतरी कारण असेल की ज्यामुळे त्या लोकांनी आम्हाला तिकीट नाकारलं आणि त्यामुळे आम्ही अपक्षमध्ये फॉर्म भरला. तो आम्ही स्टँड ठेवू आणि तो आता मागे घेणार नाही.
पण बघता शहरातील वातावरण एक तुमच्याबद्दल पूर्णपणे तयार झालं होतं. सौ पूजा हर्षल वाघ हे काँग्रेसची उमेदवार होणार आणि निवडून येणार, पण या शब्दाकडे तुम्ही कसे बघू शकता?
डेफिनेटली आज जर आम्ही त्या जागेवर असतो नक्कीच निवडून आलो असतो. हा आमचा खूप मोठा कॉन्फिडन्स आहे. वरिष्ठांचा फार मोठा सपोर्ट होता, गावकऱ्यांचा आम्हाला फार मोठा सपोर्ट होता. सोबतच मी या गावची सून, सोबत मी इथली मुलगी आहे. बराचसा परिवार माझा माहेरचा पण आहे, सासरचा पण आहे, ज्यांनी मला फार सपोर्ट केला. सोबतच ते लोक माझ्यासोबत पण आहेत. असं मला वाटतं की बा मी डेफिनेटली निवडून आले असते.
नक्कीच निवडून आली असते तुमची शहरात सुद्धा, म्हणजे आता सुद्धा चर्चा सुरूच आहे. जर हे तिकीट सौ पूजा हर्षल वाघने मिळाली असती तर निवडून आली असती, पण अजूनही काही सांगता येत नाही. आता त्यांना भेटलेली आहे पण तेही निवडून येऊ शकते, असा काही विषय नाही. राहिला विषय का तुम्ही थेट उमेदवारी दाखल करत असताना, उमेदवारी अर्ज भरत असताना काँग्रेस पक्षाकडे तुम्ही थेट इंटरव्ह्यू दिली, पण ज्यांना कोणाला तिकीट भेटली त्यांनी इंटरव्ह्यूसुद्धा दिली नाही, त्यांना तरी तिकीट मिळेल, काय सांगा?
असतील काहीतरी कारणं. आम्ही तर आमचा इंटरव्ह्यू दिला, आम्ही आमचा जो प्रोटोकॉल असतो तो टोटली फॉलो केला. जे फॉर्म भरायचे होते ते फॉर्म भरले, इंटरव्ह्यू होता तो इतक्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय होता आमचा, आमच्यासोबत आमचे लोक होते, आमचे कार्यकर्ते होते, सगळ्यांसोबत आम्ही प्रॉपर वेनी आम्ही गेलो. पण काय माहिती वरिष्ठांना काय वाटलं तर त्यांनी आमची तिकीट नाकारली. त्यामुळे आम्ही आज स्टँड आहेत, अपक्षमध्ये आहे.
एकंदरीत बघता नगरपरिषद चांदोलीमध्ये वाघ घराणं निमित्त कोणी अध्यक्ष झालेले आहे, कोणी नगरसेवक झालेले आहे आणि ते पण काँग्रेस पक्षावर झालेलं आहे. असं असताना तुमची तिकीट नाकारली म्हणजे काय वाटते तुम्हाला? एक एवढं म्हणजे सोबतच तुम्ही चालत असताना त्यांच्यासोबत पावलावर पाऊल टाकत असताना काँग्रेस पक्षामध्ये
प्रयत्नांचं फळ नाही मिळालं. बस वरिष्ठांनी खूप मेहनत घेतली. आमचे गुरुवारी आहेत प्रभाकरराव वाघ सर, डेफिनेटली त्यांनी खूप मेहनत घेतली. सोबतच हर्षल वाघ जे माझे मिस्टर आहे यांनी पण खूप मेहनत घेतली. प्रत्येक कार्यक्रमात त्यांना मदत केली. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या, सुरळीत होत्या. पण कोणते डावपेच आहेत ते माहिती नाही, ज्यामुळे त्यांनी आम्हाला तिकीट नाकारली.
जनतेने एक तुमच्याकडे कौल दिलेला आहे अध्यक्ष उमेदवारीसाठी, पण तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नेमकं तुम्हाला का वाटते, काय सांगा?
मी आज या गावची मुलगी आहे, सोबतच सून आहे. लहानपणापासून मी इथे शिकलेली आहे. माझं एज्युकेशन इथेच झालेलं आहे. नंतर काही कारणास्तव मी बाहेर शिकले, इंजिनिअरिंग झालं. आपल्या इथे कॉलेजेस नाही आहे ना प्रॉपर वेनी 11th 12th आहे, then engineering असे कॉलेजेस कोणतेच नाही आहे आपल्या इथे. त्या कारणास्तव मला बाहेर शिकायला जावं लागलं. पण आज मी चांदूरमध्येच आहे. लग्नानंतर मी चांदूरमध्येच आहे. यानंतर पुढेही मी इथे चांदूरलाच राहणार आहे. त्यामुळे मला आपल्या गावाच्या, आपल्या चांदूर रेल्वेच्या कोणत्या समस्या आहे हे मला डेफिनेटली माहिती आहे आणि नक्कीच आम्ही त्या विकनेस आणि ते जे स्ट्रेंथ आहे याच्यावर आम्ही नक्कीच विचार करू आणि त्याच्यावर नक्कीच काम करू.
येणाऱ्या निवडणुकीला तुम्ही अपक्ष नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलेला आहे, यासाठी तुम्ही शहराचा विकासाचा आराखडा तयार केला आहे का?
अर्थातच जर आम्हाला निवडणूक लढायची असेल तर आमच्याकडे प्रॉपर वेनी प्लॅन्स झालेले आहे. आम्ही काँग्रेससाठी पण आमची आखणी करून ठेवलेली होती आणि आता अपक्षात फॉर्म भरलेला आहे, त्यासाठी आमचे पूर्ण आराखडा तयार आहे. काय करायचं आहे काय नाही हे डेफिनेटली आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी बसून मीटिंगमध्ये सगळ्या गोष्टी ठरवलेल्या आहे आणि आम्ही आमचा फॉर्म स्टँड ठेवणार आहे.
आता जी निवडणूक होणार आहे, निवडणूक रिंगणामध्ये अनेक महिला वर्ग उभे आहे, जसे काही भाजप, काँग्रेस, वंचित आणि आपकडून, आणि एक तुम्ही पाचवे अपक्ष, कसं समोर जाण यांच्यासमोर?
या माझी चांगलीच ओळख आहे चांदूरमध्ये. सोबतच वाघसर आणि माझ्या मिस्टरांचीही या गावामध्ये चांगली प्रतिष्ठा आहे.
आणि तुम्ही एक मैत्री फाउंडेशन म्हणजे संस्था त्याला सुद्धा जुळलेलं आहे म्हणता, त्यांचं काय सहकार्य?
हां, आम्ही आमच्या मैत्री फाउंडेशन थ्रू ही एक आमची संस्था आहे. त्या संस्थेमार्फत आम्ही बरेचसे छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो. मैत्री ग्रुपमार्फत आम्ही बरेचसे कार्यक्रम घेत असतो, सांस्कृतिक असो की क्रीडा क्षेत्रातील असो, ते आम्ही दरवर्षी घेत असतो. 10 वर्ष झाल्यासोबत आमचा हा मैत्री ग्रुप तयार झालेला आहे. त्या माध्यमातून आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प्स पण घेत असतो. बऱ्याच लोकांना जिथे गरज आहे, अमरावती, नागपूर, जिथे मोठे मोठे हॉस्पिटल आहे आणि जिथे गरज आहे ब्लडची, तिथे आम्ही त्यांना मदत करतो या ब्लड डोनेशन कॅम्प थ्रू. आणि आमचे असे बरेचसे लोकांना मदत होत राहते आमच्या मैत्री ग्रुप थ्रू. गेल्या 3 वर्षात आम्ही बरेचसे उपक्रम केलेले आहे. हे बघा, त्याची लिस्ट आहे ही 3 वर्षाची. आता यानंतरही आमचे हे कार्यक्रम चालू राहतील.
नक्कीच या लिस्टप्रमाणे तुमचं जे कार्य दिसते शहरासाठी हे अतिउत्तम कार्य तुम्ही ह्या लिस्टच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. आपण बघू शकतो ही लिस्ट आहे आणि निश्चितच या लिस्टमध्ये यांचावाला जे यांनी कार्य केलं ते त्या कार्याचा लेखा जोखा ह्या कार्याच्या लिस्टमध्ये लिहिलेला आहे. नक्कीच आता तुम्ही एक अपक्ष नगराध्यक्षपदासाठी उभे आहे, शहरातील जनतेला आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही अपक्ष म्हणून नगराध्यक्ष पदासाठी शहरामध्ये उभे आहे. जरी तुम्हाला पक्षांनी नाकारलं पण शहरवासींना तुम्ही याबद्दल काय संदेश देणार?
जरी मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे तरी मी माझ्या जनतेला, चांदूरवासियांना नम्रपणे विनंती करते की मला निवडून आणा. आणि लोकल लेवलला पक्ष अपक्ष हे काही फार मोठी गोष्ट नाही आहे. जर जनतेला नवीन चेहरा आणि आवाजचा बदल लागत असेल तर डेफिनेटली अपक्षामध्येही ते लोक मला, आपली जनता, चांदूर रेल्वेची जनता मला निवडून देतील. आणि मी सर्व जनतेला आवाहन करते की मला या चांदूर रेल्वे नगरीमध्ये अपक्ष उमेदवारीमध्ये सुद्धा त्यांनी मदत करावी.
तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे आणि अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही शहरामध्ये पूर्ण परिचित झालेले आहे. काय वाटते, तुम्ही अपक्ष या पदावर निवडून येणार का?
नक्कीच माझी गावातली जनता डेफिनेटली मला निवडून आणेल असा मला ठाम विश्वास आहे. आपल्या या छोट्याशा गावात पक्ष फार मोठा नाही आहे, म्हणजे काँग्रेस आहे, BJP आहे किंवा अपक्ष आहे, या लेवलवर न जाता एक नवीन चेहरा बघा आणि मला या गावातल्या लोकांनी निवडून आणा. गावाच्या विकासासाठी मी सर्वांना विनंती करते, मला एक संधी द्या आणि मला निवडून आणा.
त्यांची तिकीट नाकारली काँग्रेस पक्षाने, जे आता नगराध्यक्ष पदाकरता अपक्ष या उमेदवारी अर्ज दाखल करून नगराध्यक्ष पदासाठी या रिंगणामध्ये उतरलेले आहे, ते होते सौ पूजा हर्षल वाघ. यांनी आपल्याला आज आपल्या MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रावर रोखठोकपणे मुलाखत दिलेली आहे. जर अशाच प्रकारच्या मुलाखती जर तुम्हाला कुठल्याही उमेदवाराला प्रसारित करायचे असेल तर आमच्या MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रावर संपर्क करा. मी मंगेश, धन्यवाद.